नमस्कार, Pujyanagri News मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri News मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील खळबळजनक घटना उघडकीस. नगर परिषद निवडणुकीत नियुक्त केलेले स्थिर पथक गायब. निवडणूक अधिकाऱ्यांच्या आदेशाला कर्मचाऱ्यांची केराची टोपली. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागू असताना निवडणूक प्रक्रियेतील मोठा प्रकार समोर आला आहे. परंडा शहराला जोडणाऱ्या महत्त्वाच्या मार्गांवर स्थापित करण्यात आलेली स्थिर पथके अक्षरशः गायब असल्याचं उघडकीस आलंय. निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलेल्या थेट आदेशालाच कर्मचाऱ्यांनी केराची टोपली दाखवल्याची परिस्थिती पाहायला मिळाली. तेरा नोव्हेंबरपासून स्थिर पथक सुरू करण्याचे होते आदेश. निवडणूक आयोगाने पारदर्शकता राखण्यासाठी तेरा नोव्हेंबरपासून बार्शी रोड, करमाळा रोड, गोलाई चौकसह मुख्य मार्गावर चोवीस तास कार्यरत राहणारे स्थिर पथक तैनात करण्याचे आदेश दिले होते. यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांची नियुक्ती देखील केली होती. प्रत्यक्ष पाहणीत धक्कादायक चित्र समोर आले आहे. दिनांक पंधरा नोव्हेंबरच्या रात्री प्रत्यक्ष पाहणी केली असता दोन्हीही ठिकाणी एकही अधिकारी किंवा कर्मचारी दिसला नाही. पथक पूर्णपणे गायब असल्याने निवडणूक काळातील देखरेख व्यवस्था ढासळल्याचं चित्र निर्माण झालं आहे. यामुळे निवडणूक अधिकाऱ्यांच्या आदेशाची जाहीरपणे पायमल्ली केल्याचा आरोप होत असून कोणत्या कारणानं पथक अनुपस्थित राहिले याबाबत गंभीर संशय व्यक्त केला जात आहे. कारवाईची मागणी. जिल्ह्याचे लक्ष केंद्रित या प्रकरणाची गंभीर दखल घेत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीनं स्थल परिस्थितीची पडताळणी करावी आणि आदेश झुगारणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे. जिल्ह्यातील राजकीय व प्रशासकीय वर्तुळाचे या प्रकरणावर बारकाईने लक्ष असून अधिकारी कोणती कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीपूर्वीच उघडकीस आलेल्या या प्रकारामुळे निवडणूक व्यवस्थेवरील प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.